पुण्यातील दौंडच्या यवतमध्ये दोन गटात तणाव. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं तणावपूर्ण वातावरण. यवतमधील काही तरुणांकडून धार्मिक स्थळांवर दगडफेक. यवतमधील परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात, भीतीचं कुठलंही वातावरण नाही. जातीय सलोखा राखा, अफवांवर विश्वास ठेवू नका. अजित पवारांकडून यवतमधील परिस्थितीचा आढावा घेऊन केलं भाष्य. यवतमध्ये मंदिरात एका अज्ञात व्यक्तीनं मूर्तीची तोडफोड केल्याचं प्रकरण व्हायरल. मेसेजनंतर उद्रेक झाला, यवत ग्रामस्थांची माहिती. आमदार पडळकर आणि संग्राम जगतापांची सभा झाल्यानं विरोधकांचा आरोप, तर सभा झाली म्हणून वादग्रस्त स्टेटस ठेवणार का? फडणवीसांकडून एक प्रकारे पडळकर आणि जगतापांना क्लीन चिट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान, मशिदीवर दगडफेकीनंतर उद्रेक. पोलिसांकडून वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक सुनील गर्ग यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या तरुणाला ताब्यात घेऊन कारवाई सुरू. परिस्थिती नियंत्रणात असून अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन. कोणीही कायदा हातात घेऊ नका, शांतता राखा. यवतमधील तणावानंतर मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आक्षेपार्ह स्टेटस ठेवणाऱ्यावर कारवाईचा इशारा. यवतमधील परिस्थितीकडे पोलीस प्रशासनाचं बारीक लक्ष. शांतता आणि सुरक्षेच्या कारणास यवत गावात सध्या कलम एकशे चव्वेचाळीस लागू. नाना पटोले उलट्या खोपडीचे. पटोले राहुल गांधींना खुश करायचं काम करतात. चंद्रशेखर बावनकुळेंनी नाना पटोलेंवर केली टीका. दोन गटातील तणाव, दगडफेक आणि जाळपोळीनंतर यवतमध्ये पोलिसांचा रूट मार्च. गावात शांतता राखण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त. यवतमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.